विरारच्या अवैध पार्किंगमुळे नागरिकांच्या जीवाला धोका. भरधाव हाकेने टेम्पो ट्रॅव्हलर्सने घेतला महिलेचा बळी. वाहतूक पोलीस आरटीओचे दुर्लक्ष. विरार विरारच्या मनवेलपाडा येथे सर्वत्र टेम्पो ट्रॅव्हलर्स व बसेस पार्क करून ठेवल्या असल्याने अनेक अपघात होत आहे. त्याआधी आरटीओने कारवाई केल्याने बसेस पार्क केल्या जात नव्हत्या. मात्र पोलीस व आरटीओने कानाडोळा केल्याने पार्किंगचा प्रश्न वाढला आहे. अनेकांची तक्रारी करून सुद्धा अवैध धारकाने पार्किंग करणाऱ्या बसेसवर कारवाई केली जात नसल्याने संशय व्यक्त केला आहे. Bureau report, Sindhu Prabhat, Virar.
काय सांगाल, अं, मनवेल पाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध पार्किंग सुरू आहे. काल एका महिलेचा जीव झ- गेलेला आहे, काय सांगाल?
खरंच खूप दुःखद घटना आहे ही, कारण आम्ही वेळोवेळी याचा पाठपुरावा ब- करत असतो प्रशासनाशी. वाहतूक पोलीस याच्याकडे जातीने लक्ष तर घालतच नाही आहे. कदाचित असं आम्हाला म्हणजे इथे असं वाटतं की कदाचित त्यांच्याच वरदहस्तामुळे ह्या अनधिकृत पार्किंग इथे उभे असतात आणि कधी कशाही म्हणजे केव्हाही म्हणजे असं ब- त्याला लिमिट नसतं. वाहतूक म्हणजे त्याचं नियंत्रण तर बिलकुलच त्यांच्या गाडीवरती नसतं. म्हणजे तुम्ही काल पण बघा, एका बिचारा ब- गरीब कुटुंबातील, गरीब असं मी म्हणता म्हणता येणार नाही, पण क्षणात एक दोन छोटी छोटी मुलं आपल्या आई आईसाठी म्हणजे अ, पोरकी झाली. कारण जी दु घटना अशी दुःखद होती, जो येणारा ब- टेम्पो ट्रॅव्हलरवाला तो ब- मद्यधुंद परिस्थितीत होता की कसा होता काय माहीत नाही. त्याच्यावरती आता ब- हे चालू आहे. ज्यावेळी त्याचा व- वैद्यकीय रिपोर्ट येणार त्याच्यावर त्याच्यावरूनच अधिकृत आपल्याला म- माहिती पडेल की नेमकी ब-
अशावरती काय कारवाई केली पाहिजे आणि ज्या जे दुर्लक्ष करतात त्या पोलिसांवर काय कारवाई?
कठोर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे. आणि माजखोर जे काही पोलीस अधिकारी असतील याच्यात म्हणजे ह्याला जो वरदहस्त जे देत असतील तर त्यांना इथून अ, वसई विरार पालिकेतून बडतर्फ करून म्हणजे कुठेतरी ब- मी म्हणतो की त्यांना कुठेतरी नक्षलवादी जिल्ह्यात तालुक्यात पाठवा त्यांना. खरोखर म्हणजे हे माजखोर असे लोक आहेत, त्यांच्या त्यांच्या वरदहस्तामुळे हे अनधिकृत पार्किंग बिनधास्त सुरू म्हणजे ब- दोन्ही साईडला दुतर्फी बघायला ब- उभे असतात आणि यांना कोणाचा अंकुश नाही आहे. त्यांना विचारा सांगायला गेलं की आम्ही बघतो करतो असे त्यांची थातूर मातूर उत्तरं असतात. त्याच्यामुळे सर्वसामान्य माणूस या याला ब- नक्कीच बळी पडतो. म्हणजे तुम्ही कालची दुःखद घटना बघ बघू शकता की खूप खूप अक्षरशः वाईट वाटतं, अक्षरशः वाईट वाटतं.